पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाहेरची जी दलदल आहे, अस्वच्छता आहे, वातावरणामध्ये झालेला बदल आहे, दूषितपणा आहे, यामुळे मच्छरांचं प्रमाण थोडंसं वाढतं आणि असे मच्छर लहान मुलांसाठी, लहान बाळांसाठी खूप जास्त धोकादायक ठरू शकतात. कारण हे मच्छर जर बाळाला खूप जास्त प्रमाणामध्ये चावत असतील तर मलेरिया, डेंग्यू यासारखे आजारसुद्धा होऊ शकतात. मुलांना मच्छरांपासून दूर ठेवण्यासाठी काय करायला हवं? सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या आसपास किंवा घराच्या आसपास तुम्हाला स्वच्छता मेंटेन करणं गरजेचं आहे. मुलांना तुम्हाला फुल स्लीव्हचे कपडे घालायचे आहेत, अंगभर कपडे घालायचे आहेत, ज्यामध्ये बऱ्यापैकी बाळाचं अंग हे झाकलं जाईल. हे कपडे सैलसर असावेत, ब्रिदेबल असावेत, कम्फर्टेबल असावेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये जर खूप जास्त झाडं असतील घराच्या आसपास किंवा घरामध्ये बाल्कनीमध्ये वगैरे लावलेली, तर त्या झाडांची सुद्धा योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. खूप जास्त दाटीवाटी असायला नको तिथे. बऱ्यापैकी तुम्हाला त्याची स्वच्छता मेंटेन करायची आहे, गॅप मेंटेन करायचा आहे, त्याची जी माती आहे ही खूप जास्त ओलसर दलदलीची असणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. घरामध्ये साठवलेलं पाणीही खूप जास्त काळ ठेवायचं नाही, कारण यामध्ये मच्छरांची अंडीही खूप लवकर याचा जो काही वाढ आहे ही होत असते आणि त्या कारणामुळे मच्छरही वाढण्याची शक्यता असते. संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला सहसा संध्याकाळी मच्छरांचं जे काही प्रमाण आहे हे थोडं वाढतं, तर अशा वेळी जे काही तुमच्या घराचे खिडक्या आहेत किंवा दारं आहेत हे बंद ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित जे काही मच्छरांची जाळी आहे ती लावून ठेवायची आहे. बाळ लहान असेल तर तुम्हाला मच्छरदाणीचा वापर करायचा आहे. बऱ्याचदा पालकांच्या कमेंट्स येतात की जे मार्केटमध्ये स्प्रे मिळतात, कॉइल्स मिळतात किंवा जे लिक्विड असतं तर ते तुम्ही लहान बाळांसाठी आपण वापरू शकतो का? तर अजिबात नाही. लक्षात घ्या, लहान मुलांना यापासून ॲलर्जी होऊ शकते. जर तुम्हाला इव्हिनिंगच्या वेळेत असं लावायचंच असेल तर तुम्ही कडुलिंबाचा धूप करू शकता किंवा कापराचा धूप करून घरामध्ये सगळीकडे पसरवून नंतर घर पॅक करून घेऊ शकता, जेणेकरून जास्त मच्छर आतमध्ये येणार नाहीत. पण एक गोष्ट तुम्ही इथे करू शकता, जरी तुम्हाला कॉईल वापरायची नसेल किंवा जरी स्प्रे तुम्ही वापरू शकत नसाल तर त्यावेळी तुम्ही एक जे फॅब्रिक रोल ऑन असतं किंवा एक रेपलंट असतं तर ते तुम्ही वापरू शकता की जे बाळाच्या शरीरावरती कुठेही लावायचं नसतं, त्यामुळे ॲलर्जी किंवा रॅश होण्याचे चान्सेसही कमी होतात. आणि हे तुम्हाला कपड्यावरती लावायचं असतं की ज्यामुळे हे जे मच्छर आहेत हे लहान मुलांच्या आसपास भटकत नाहीत, आसपास येत नाहीत, त्यामुळे मुलांना ते चावण्याचा सुद्धा प्रश्न उद्भवत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला पावसाळ्यामध्ये मुलांना डासांपासून, मच्छरांपासून प्रोटेक्टेड ठेवणं गरजेचं आहे.